ना डब्याला भाजी बनवण्यासाठी मी इथे गॅसवर कढई ठेवली. एकच चमचा तेल टाकलं, 7-8-10 कढीपत्त्याची पानं, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, ते छान तडतडू दिलं. आणि तेलाचा वापर मी सध्या एकच चमचा करते. आणि लसणाच्या पाकळ्या टाकल्या 7-8 कट करून. ते फ्राय झाल्यानंतर मग 2 मीडियम साईजचे कांदे घेतले होते, ते कट करून टाकले. आणि कांदा आपल्याला गुलाबी रंगावर येईपर्यंत छान असा फ्राय करून घ्यायचा आहे. इथे मी बनवत आहे गवारच्या शेंगांची भाजी. ॲक्च्युली प्रशांतजींना गवारच्या शेंगा खूप आवडतात, परंतु इकडे गावठी गवारच्या शेंगा भेटत नाही हैदराबादला. तर हे बघा, इथे मी हाफ टीस्पून टाकली हळद. हळद टाकल्यानंतर छान असं परतवून घेतलं. तर ज्या मिळाल्या त्या शेंगा मी आणल्या. 2 टीस्पून टाकलं लाल तिखट आणि 2 टीस्पून टाकलं काळा मसाला, जो की साठवणीचा असतो तो. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त टाकू शकता. आम्हाला तिखट भाज्या खायला आवडतात म्हणून मी 2-2 टीस्पून दोन्ही मसाले टाकले, लाल काळा, आणि छान असा मसाला कांद्यामध्ये मिक्स करून घेतला. आणि त्या हायब्रीड गवारच्या शेंगा ज्या असतात त्या लांबीला खूप जास्त मोठ्या असतात. गवारच्या शेंगा आपण 2 तुकडे केले तरी होऊन जातं, कारण त्या छोट्या छोट्या असतात. या खूप मोठ्या असल्यामुळे तुम्ही बघू शकता मी कात्रीने अशा बारीक कट केल्या आहे. परंतु ही भाजी एवढी छान झाली होती, बिलकुल असं वाटत नव्हतं की म्हणजे हायब्रीड गवारच्या शेंगांची भाजी, कारण गावठी गवार खायला खूप टेस्ट देता नाही का. पण ह्या पण शेंगांची भाजी खूप छान झाली होती. चवीनुसार मी टाकलं मीठ आणि हलवून दिलं. आणि थोड्या अशा जाड जाड असतात ह्या शेंगा, तर बिना पाण्याचा तर शिजणार नाही. वरती प्लेट ठेवून पाणी ठेवलं तरी पण नाही शिजणार व्यवस्थित, म्हणून मी थोडंसं एक छोटा कप असतो ना, कपभर पाणी ठेवलं, व्यवस्थित असं हलवून दिलं आणि झाकण ठेवली. कारण प्रशांतजींना थोड्याशा कच्च्या भाज्या राहिलेल्या नाही आवडत, त्यामुळे मग मी कपभर पाणी टाकलं, फ्रेश कट केलेली कोथिंबीर टाकली, हलवून दिली. आणि मग म्हटलं अजून त्याला थोडासा ओलावा होता आणि शिजायलाही थोडीशी कसर बाकी होती, त्यामुळे मी हलवून देऊन परत झाकण ठेवलं आणि परत अजून थोडं वाफू देऊ म्हटलं शेंगांना. परत 2-4 मिनटं एकदम गॅसची फ्लेम बारीक ठेवली. आणि हे बघा, इथे गवारच्या शेंगांची भाजी छान झालेली आहे. खूप छान लागते गवारच्या शेंगांची भाजी. मग तुम्ही ती पोळीबरोबर खा, बाजरीच्या भाकरीबरोबर खा, ज्वारीच्या भाकरीबरोबर खा किंवा इव्हन नागलीच्या भाकरीबरोबर देखील तुम्ही खाऊ शकता. तर डब्याला तर मी पोळ्याच देते. हे बघा भाजी किती छान झाली आपली बघा.
Good morning all. मी आज जरा सकाळी माझ्या नेहमीच्या सवयीप्रमाणे माझं 3:33चं टायमिंग असतं. 3:33ला उठून मी देवासमोर बसलो आणि त्यानंतर मग माझे हळूहळू मेल्स, माझे स्टडी थोडासा हे करत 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 आंघोळ वगैरे करून मी आज 7, 7:30लाच मॅडमला, 7:15ला मॅडमला उठवलं आहे आणि आता मी जायला तयार आहे.
साईटवर.
बर. हिवाळ्याचे दिवस आहे आणि इथे सुद्धा प्रचंड थंडी आहे, तरी सुद्धा तुम्ही बघू शकता माझे जे मूग आहे त्यांना किती छान मोड आलेत. मी कपड्यात नाही बांधत, रात्रभर पाण्यात ठेवले आणि सकाळी ह्या गाळणीत ठेवले होते आणि गाळणी फक्त अवनमध्ये ठेवून दिली होती. तर किती छान मोड आले तुम्ही बघू शकता मस्तपैकी. हॅलो एव्हरीवन, मी सुपर मॉम. <laughs> ॲक्च्युली बरंच वर्ष झाले आपल्या चॅनलला नाही का की मी सोनाली, तर इतकं सहजासहजी ते नाव तर जाणार नाही. तर सुपर मॉम या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. तर तुम्हाला तर मी दाखवलंच आज डब्याला गवारच्या शेंगांची भाजी दिली. प्रशांतजींना ना गवारच्या शेंगा प्रचंड आवडतात, प्रचंड म्हणजे प्रचंड. पण आता इथे शक्यच नाही गवारच्या शेंगा मिळणं, तर त्या हायब्रिड म्हणतो नाही का आपण, त्या शेंगा होत्या त्या. तर छान झाली ती पण भाजी, छान झाली आहे भाजी. आणि हे बघा मी आज असा हा थोडासा नी लेंथ ड्रेस आहे हा. हा मी आणि करीना एकदा कुठे गेलो होतो माहिती का? हो, आम्ही तुळशी बागेत गेलो होतो दोघी, आणि मी पुण्याला तिथे तुळशी बागेमध्ये हा 150 रुपयाला घेतलेला. ॲज अ कुर्ती म्हणून पण वेअर करू शकतो. स्लीव्ज असा बेल स्लीव्ज म्हणतो ना तशा स्लीव्ज आहे आणि नी पासून पुष्कळ खाली आहे, म्हणजे गुडघ्याच्याही बराच खाली आहे. पण आज थंडी बिलकुल नाही, तर मी लिटरली फक्त हा ड्रेस घातलाय. कधीतरी आपल्याला वाटतं ना, घरातले सगळे काम ॲज ऑलवेज झाले. तुमच्याशी एक गोष्ट शेअर करायची आहे, ती म्हणजे अशी की माझे घरातले कामं करून झाले की मी लाईट बंद करत असते आणि त्याच्यामुळे प्रशांतजी घरात असताना त्यांची मी खूपदा बोलणे खाते. ही गोष्ट मी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे, कारण की माझ्या बरोबर आहे हो की नाही, इलेक्ट्रिसिटी सेव्ह करायला पाहिजे आणि त्यांना खूप राग येतो लाईट बंद केला की. पण हो मी करते. तर लाईट्स बंद आहे हॉल आणि किचनचा. हो, गोष्ट तुमच्याशी अशी शेअर करायची आहे की तुम्ही जर पहिल्यापासून माझे व्हिडिओ बघत असाल, ठाण्यामध्ये माझी फ्रेंड मुक्ता, जे की नाशिकपासून माझी फ्रेंड आहे, थोडं फास्ट बोलते कारण मी बोलायला लागले की खूपच बोलते आणि व्हिडिओ खूप मोठा होऊन जातो. तर ती बऱ्याच वर्षापासून ओरिफ्लेममध्ये आहे आणि एकदा मी व्हिडिओ सुद्धा बनवला होता की माझी ही मैत्रीण 1 लाख रुपये घर बसल्या महिना कमवते आणि त्या व्हिडिओमध्ये मी तिच्याबद्दल संपूर्ण माहिती दिलेली आहे. मी लास्ट टाइम जेव्हा हैदराबादमध्ये राहत होते 2006 ते 2010, तेव्हा पण मी ऑरिफ्लेम जॉईन केलं होतं. पण माझ्यामध्ये ते स्किल तेव्हा तर मी बिलकुल अशी खूप अशी टॉकेटिव्ह नव्हते किंवा तेवढे गट्स नव्हते, क्वालिटीज नव्हत्या, तेवढी मी ग्रूम झालेली नव्हती की मी कुणाशीही डिस्कस करू शकेल असं मी म्हणेल. आम्ही फक्त स्वतः वस्तू वापरायचो आणि मी म्हणायची ना की मला इतके पॉईंट करायचे, इतके बीपी करायचे. तर मग प्रशांतजी काय करायचे, किती बीपी करायचे तुला, आणि इकडे आणि महागडे महागडे परफ्यूम घेऊन घ्यायचे. मग नंतर मी म्हटलं अरे हे तर काय घर घालू धंदे. मग मी ते केलंच नाही सिरियसली. त्याच्यानंतर नाशिकला पण एकदा मला मुक्ताने जॉईन केलं, तेव्हा पण मी ते केलंच नाही, बिझनेस नाही केला. पण एक मात्र आहे की गेले 10-15 वर्ष झालं तसं आम्ही लास्ट टाइम हैदराबादला राहत होतो, म्हणजे 13 वर्ष ऑलमोस्ट होऊन गेले की आम्ही ओरिफ्लेमचे सोप वापरतो, मिल्क अँड हनी, जे की ऑल टाईप ऑफ स्किनसाठी खूप चांगले आणि ड्राय स्किनसाठी तर खूपच चांगले, कारण प्रशांतजींची आणि करीनाची स्किन ड्राय आहे, तर ती खूप चांगली सोप आहे. आता बघा मी इथे तरी पण प्रतीकला वर्कशॉपवर सोप पाठवले ओरिफ्लेमचे. मुक्ताची ग्रोथ बघत आले, मी बघितलं ती कधीच कुठे प्रोडक्ट विकायला गेली नाही, कधी कुणाला म्हटली नाही की हे हे घ्या माझ्याकडून. आणि तिच्या इंटरनॅशनल ट्रिप होत राहता 1-2 वर्षात, आणि जे काही आहे तिची जर्नी त्या व्हिडिओत मी सांगितली आहे. मग तिने मला सांगितलं की लोकांचे खूप गैरसमज आहे, लोकांना वाटतं की दारोदारी जाऊन वस्तू विकाव्या लागतात, पण तसं नाहीये. आपण घरात सगळं वापरतोच ना, तेल वापरतो, शॅम्पू वापरतो, पेस्ट वापरतो, कॉस्मेटिक वापरतो. तर ह्या सगळ्या वस्तू तुम्ही जर ओरिफ्लेमच्या घेतल्या तर त्यात तुम्हाला खूप सगळा फायदा पण आहे. तर मी खरं सांगते तुम्हाला, मी तिला बोलले की हे बघ, ह्या ज्या सगळ्या वस्तूंबद्दल तू बोलते ना, डीमार्टला गेलं तरी ऑफर असते किंवा कॉस्मेटिकवर प्रत्येक फेस्टिवल आल्यानंतर ऑफर असते, कधी कधी 50% 40% ऑफर मिळते, तर कोणी पण आपले पैसे वाचवण्याचा प्रयत्न करतं. पण मग तिने मला सांगितलं की यात पण तसं आहे, पण लोक समजूनच घेत नाही. चला थोडक्यात तर हो, मला तिने बरंचसं समजून सांगितलं. मला आठवतो तो दिवस ज्या दिवशी ती माझ्या घरी 3.5 तास बसली होती, आई पण आलेली होती माझी तेव्हा, आणि तिने मला ते सगळं एक्सप्लेन केलं होतं. आणि मग मी नंतर विचार केला की ठीक आहे, आपल्याला बिझनेस जरी नाही करायचा पण आपण ओरिफ्लेमचे सोप तर वापरतोच ना, मग आपण आपल्या वापरातल्या गोष्टी घेत जाऊ. म्हणून मी पुन्हा जॉईन झाले आता 2-3 महिन्यापूर्वी मुक्ताच्या डाऊनलाईनमध्येच. तर जॉईनिंग फ्री आहे. हे बघा, हे माझं ओरिफ्लेमचं कुरिअर आलंय, त्यामुळे एवढी गडबड चालली आहे माझी. मी एकदा अशाच माझ्या ब्लड टेस्ट केल्या होत्या बघा, तेव्हा मला थायरॉइड पण निघालं होतं, खूप सगळ्या डेफिशियन्सी निघाल्या होत्या. मग मला आपल्याला सगळ्यांनाच माहितीच आहे ओरिफ्लेम वेल नोन ब्रँड आहे. तर मी ओरिफ्लेमचे काही मेडिसिन घेतल्या होत्या त्यावेळेस, आणि मला खरोखर त्याचा खरोखर मला स्वतःला फरक जाणवला. त्यानंतर ओरिफ्लेमने हे प्रोडक्ट लॉन्च केलं. आता मी हे जे ओपन करते मी तुमच्या समोर असते. तर हे बघा, तुम्ही बघू शकता फिलॉसॉफी वेलनेस पॅक. हे मी मागवलं एकदा, त्याची प्राइस 3000 समथिंग आहे, पण मी स्वतः ओरिफ्लेम जॉईन केले म्हणून मला ते 2600ला वगैरे पडतं. तर मी ते मागवलं आणि एकच महिन्यामध्ये मला जो फरक जाणवला, खरं सांगते तुम्हाला, माझ्या केसांमध्ये मला फरक जाणवला. हेअरफॉल होतोय, मी कालच्याच व्हिडिओत सांगितलं बोटॉक्स ट्रीटमेंट नंतर, तर हेअरफॉल तर होतोय थोडाफार, खूप नाही असा, थोडाफार थोडाफार तो होणारच. पण माझे हेअर ना खूप थिन, असे एकदम पातळ नाही का, इतके जाड असं मी म्हणेल, पण माझे हेअरची क्वांटिटी वाढली. मग मी विचार केला की बोटॉक्सने तर काही तसं होऊ शकत नाही. तर मग मला रिअलाईज झालं की कुठे ना कुठे याचा तो असर आहे. मी 2 मागवले आहे, तुम्ही बघू शकता. आणि त्याच्यामध्ये असं होतं की सबस्क्रिप्शन आहे, तुम्ही जर 3 महिने लागोपाठ घेतलं तर तुम्हाला चौथ्या महिन्यात हे वेलनेस पॅक फ्री मिळेल. आणि आता ह्या महिन्यामध्ये ऑफर होती जानेवारीमध्ये की तुम्ही जर 120 BP केले, 5000च्या आसपास जर तुम्ही सामान घेतलं तर तुम्हाला एक 3-3.5 हजारचं ब्लेंडर फ्री मिळत होतं. तर मग मी विचार केला की हे प्रोडक्ट मला खूप आवडलंय, म्हणजे जोपर्यंत मला शक्य आहे मी ते घेईन. मग मी तिला विचारलं की मी तर सबस्क्रिप्शन घेतलंय की मला हे 3 महिने लागोपाठ मी घेतल्यावर चौथ्या महिन्यात फ्री मिळेल, पण आता 120 बीपी करण्यासाठी मी जे 1-2 घेतले तर माझं ते सबस्क्रिप्शनचं कॅन्सल होईल का? ती बोलली नाही, तू पुढच्या महिन्यात परत एकच उचल, तुझं ते सबस्क्रिप्शन चालूच राहील आणि याच्यावरती मला ब्लेंडर फ्री मिळणार आहे, ते पुढच्या महिन्यात मिळेल मला. आणि असं नाही की ते ब्लेंडर मिळवण्यासाठी मला काही खूप मोठी ऑर्डर 10 बीपी थोडी किरकोळ ऑर्डर टाकली तरी ते मला घरपोच ब्लेंडर फ्री मिळणार आहे. आणि त्याच्या एकदा मला 9 रुपयामध्ये खूप छान वास मिळाला फर्स्ट टाइम जेव्हा मी जॉईन केलं, तो पण मी तुमच्याबरोबर शेअर केला होता. तुमच्यापैकी बऱ्याच जणींना ओरिफ्लेमबद्दल माहीत असेल आणि मला वाटतं तुमच्यापैकी कोणी कोणी ओरिफ्लेमचे प्रोडक्ट वापरत देखील असणार आहे. तर तुमच्यापैकी कोण वापरतं मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही ओरिफ्लेमचे कोणते प्रोडक्ट वापरता. माझी मैत्रीण मुक्ता दिसायला खूप सुंदर आहे, तुम्हाला माहिती आहे, किटीचे व्हिडिओ जर तुम्ही बघितले असेल खूप सुंदर आहे ती आणि माझ्यापेक्षा खूप खूप लहान असेल असं मला नाही वाटत, पण तरी सुद्धा बघा तिची स्किन वगैरे किती ग्लो करते, खूप छान दिसते, खूप छान दिसते मुक्ता आणि ती नॅचरली ब्युटिफुल आहेच. तर याच्यामध्ये 4 गोळ्या आहे बघा, तुम्ही बघू शकता, ओमेगा 3 आणि हे जे काही कॉम्बिनेशन आहे आता याच्यामध्ये, याच्यावर सगळं डिटेल आहे ॲक्च्युली. आता मला चष्मा घालून ते वाचावं लागेल, पण हे विटामिन्स आहे. तर याचा मला स्वतःला बेनिफिट झाला म्हणून म्हटलं तुम्हालाही सांगू. तुम्ही कोणा थ्रू घ्या, तुम्ही जॉईन असाल तर तुम्ही घ्या, तुमची मर्जी, पण मला खरंच फरक जाणवला. आणि तुमच्यापैकी जर कोणाला ओरिफ्लेमची माहिती आहे आणि जॉईन व्हायला आवडणार असेल तर माझा मेल ID description बॉक्समध्ये असतोच किंवा मला कमेंट करा, मी तुम्हाला मेल ID देईल माझा, तुम्ही मला मेल करा, मी तुम्हाला जॉईन करून घेईल. आणि तुम्हाला बिझनेस करायचा असेल, जसं मी म्हटलं मुक्ता आजच्या तारखेत घर बसल्या महिन्याला लाख रुपये कमवते, प्लस वर्षातून तिच्या 2 ते 3 इंटरनॅशनल ट्रिप असतात, सगळा खर्च ओरिफ्लेम, जाणं येणं खाणं पिणं 5 स्टारला राहणं सगळं ओरिफ्लेम करते. तर तुम्ही बिझनेसही करू शकता किंवा मग नसेल तुम्हाला बिझनेस करायचा तुम्ही स्वतः वापरू शकता. मी जसं म्हटलं मिल्क अँड हनी सोप खूप छान आहे, शॅम्पू, पेस्ट, खूप सगळ्या वस्तू, कॉस्मेटिक, मेकअपचा प्रोडक्ट. मुक्ताचे नवरात्रीचे लुक बघून मी तर खरंच फॅन होऊन जाते तिची, एवढी सुंदर ती मेकअप करते, एवढी सुंदर दिसते आणि ती टोटल मेकअपचे प्रोडक्ट सगळे ओरिफ्लेमचेच वापरते A to Z. तर असं काही नाही महागे महागे, ते असं हे झालंय की ओरिफ्लेमचे प्रोडक्ट महाग, पण कसं असतं आता समजा ह्या महिन्यामध्ये याला ऑफर होती, मग आता ज्याला कुणाला कायम घ्यायचे ते काय करेल, 5-10 ऑर्डर करेल, 5 ब्लेंडर, ते ब्लेंडर तुम्ही 1000 कमी करून कोणाला म्हणजे 3500 त्याची MRP तुम्हाला केवढ्यात पडतं ते 230 रुपयामध्ये, तुम्ही 2500 विकले तरी तुमचा किती फायदा आहे. तर ज्याला जमतो ना त्याला जमतो, ती अशाच टाईपचं म्हणजे बिझनेस माइंड असलं पाहिजे, ती व्यक्ती खूप पैसा कमवते याच्यामध्ये. तर मी हे माझ्यासाठी मागवलंय जे की मला माझ्या केसांमध्ये आणि काय सांगता येतं, माझं पिगमेंटेशन आहे जे कमी झालंय बघा, आता फक्त एवढंच राहिलंय, आता तुम्ही काही नाही लावलंय चेहऱ्याला, लिप बाम लावलाय फक्त, तर इथे थोडं का ते याच्याने पण गेलं असेल, गॉड नोज असं. कारण की मी मागे जो माय ट्रू स्टोरी बोलले त्यात हे मेन्शन करायलाच विसरली होती की मी ह्या गोळ्या घेते, पिगमेंटेशन नाही साठी नाही, एक मल्टीव्हिटामिन म्हणून घेते. तर मे बी याच्यामुळे गेलं असेल असं सांगता येत नाही. तर बघा मग तुम्हाला कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. फोर्स नाहीये, प्रमोशन नाहीये, जस्ट मला वाटलं की चला मला 230 रुपयामध्ये 3500चं ब्लेंडर मिळलं. जेव्हा मी ह्या 5000चे 2 बॉक्स घेतले, 5000 काहीतरी, एक 2600 काहीतरीचा आहे, म्हणून मी तुमच्याशी शेअर केलं, बाकी काहीच नाही. आली मी जिममध्ये आणि माझ्या आयब्रोज ना बऱ्यापैकी ग्रो झालेल्या होत्या. आणि फर्स्ट फ्लोअरला जिम आहे, नाही फर्स्ट फ्लोअरला सलॉन आहे, सेकंड फ्लोअरला जिम आहे आणि थर्ड फ्लोअरला बरंच काही आहे, बरंच बरंच काही आहे इथे. चला तर हे बघा, तुम्ही बघू शकता जिममध्ये कोणीच नाही आहे. तर मी जशी सलॉनच्या बाहेर आली ना आयब्रोज बनवून, तर जो हाऊसकीपिंगचा जो स्टाफ आहे, त्या लेडीज 3-4 अशा नाही का, जाऊ की नको जाऊ की नको बिचाऱ्या अशा, मला तर त्यांची भाषा नाही कळली, पण मला कळलं की त्या थोड्या हे होत होत्या. मग मी त्यांना म्हटलं अरे आपको पार्लर में जाया, जा जा म्हटलं, मला हिंदीमध्ये बोलली मी त्यांना की जा जा कशाला लाजताय बॉस. तर मी पण आयब्रोज करून आले. चला आता वर्कआउट करून घेते मस्तपैकी. आणि आज प्रशांतजींना भजे खाण्याचा मूड झाला म्हणून त्यांनी मला सांगितलं की जरा भजी बनव, म्हणून मी रात्री भजी बनवली गरमागरम त्यांच्यासाठी. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ, आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि आजचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much, love you all, bye bye, take care. आणि मी कढईमध्ये खूप कमी तेल टाकले, कारण तळलेलं तेल प्रशांतजी नंतर वापरू देत नाही, ते म्हणता फेकून दे, चांगलं नसतं, म्हणून मी आज टाकतानीच तेल कमी टाकलं कढईमध्ये.